नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला विठ्ठलाचा एक सुंदर अभंग म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पंढरीनाथ महाराज की जय. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहताच होती दंग आज सर्व संत, पाहताच होती दंग आज सर्व संत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. युगे 28 उभा विठू विटेवरी, युगे 28 उभा विठू विटेवरी. धन्य झाली चंद्रभागा धन्य ती पंढरी, धन्य झाली चंद्रभागा धन्य ती पंढरी. अनाथांचा नाथ हरी असे कृपावंत, अनाथांचा नाथ हरी असे कृपावंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. कुठलीसी होती माती कोण तो कुंभार, कुठलीसी होती माती कोण तो कुंभार. घडविता उभा राही पहा विश्वंभर, घडविता उभा राही पहा विश्वंभर. तिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत, तिच्यामुळे पंढरपूर झाले कीर्तिवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहुनिया विटेवरती विठू भगवंत, पाहुनिया विटेवरती विठू भगवंत. दत्ता म्हणे मन माझे होई येथे शांत, दत्ता म्हणे मन माझे होई येथे शांत. गुरुकृपे साधियला मी आज हा सुपंथ, गुरुकृपे साधियला मी आज हा सुपंथ. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहताच होती दंग आज सर्व संत, पाहताच होती दंग आज सर्व संत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विटेवरी उभा कटेवरी हात काय मोजेचा पंढरीनाथ. विटेवरी उभा कटेवरी हात काय मोजेचा पंढरीनाथ. काय मोजेचा पंढरीनाथ, काय मोजेचा पंढरीनाथ. विटेवरी उभा कटेवरी हात काय मोजेचा पंढरीनाथ. पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, हे अतिशय अर्थपूर्ण भजन आहे बरं का. तुम्हाला आवडलं असेल तर मी हे भजन पूर्ण लिहून त्याचे लिरिक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत, तुम्ही ते लिहून घ्या. एकदा दोनदा म्हणून बघा. थोडीशी उंच चाल आहे, पण दोन तीनदा म्हणल्यावर आपल्याला बरोबर येते त्याची चाल बरं का. आणि आवडलं तुम्हाला तर माझ्या या भजनाला शेअर करा, मैत्रिणींना माझ्या या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया परत पुढच्या भजनामध्ये. खूप खूप धन्यवाद.